नमस्कार. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधिप संकष्टी म्हणून साजरी केली जाते. यावर्षी 8 नोव्हेंबर 2025 शनिवारी ही संकष्टी चतुर्थी येत आहे. या दिवशी भगवान श्री गणपतीच्या गणाधिप रूपाची पूजा केल्याने आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि घरात सुखसमृद्धी नांदते अशी मान्यता आहे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पाला पूजतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो अशी धार्मिक गणेश भक्तांची मान्यता आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडोपचार पूजा करावी, पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करताना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाची आरती करावी. जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी. रात्री चंद्रोदयाच्या वेळी चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे. चंद्रोदयाची वेळ रात्री 8:42 आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे देखील सांगितले जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.